समाजवादी पार्टीचे नेते जहागीरदार यांच्या सहखर्चाने व कैलास भाऊ चौधरी यांचे मार्गदर्शन आणि एकदंत प्रतिष्ठान अभियंता नगर परिसर देवपूर धुळे या ठिकाणी बोरवेलचे शुभारंभ परिसरातील ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते करण्यात आले या वर्षीच्या दुसऱ्या महिन्यापासून आपल्या या नागरिकांचा अर्ज आपल्याकडे पाठवण्याचा हो भास करण्यात आला होता आणि तो अर्ज आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचलाच नव्हता की इथे बोरिंग पाहिजे असं मी नागरिकांना आवर्जून इच्छून सांगतो की तो अर्ज मी धुंडायला लावला आणि प्रेमने कुठून तरी त्याच्या मध्ये आणला आणि तो अर्ज मला आता पाठवला आणि तो दोन हजार तेवीस का च्या दुसऱ्या महिन्याचा अर्ज वाटत आणि नागरिकांची इच्छा जी होती ती दाबली गेली होती ज्याच्याकडे बी जो अर्ज होता त्यांनी का दाबून ठेवला मला माहित नाही बाई तर केव्हा बी एका मिनटामध्ये कुठेही काही असलं तर बोरचं आणि देवाचं काम असलं की शंभर टक्के त्यासाठी प्राधान्य देतात तरी बाईंच्या अल्पसंख्याक निधीमधून या गार्डन मध्ये सोलर लाईट आणि जॉगिंग ट्रॅक साठी आता आम्ही प्रयत्न करतो आणि त्याला अंतिम मंजुरी आता मिळणार आहे शेवटची मंजुरी आता त्याला मिळणार आहे तरी माझं नगर वाशियांना विनंती आहे की आपण अशा एका स्वच्छ अ कोरीपाठी असलेला नेता जो आपल्या धुळे शहरासाठी काही भलं करू शकतो आणि धुळ्यासाठी काही देऊ इच्छितो स्वतःच्या बोळ खर्चाने अडीचशे बोरिंग करणे एवढं साजिक शक्य होत नाही कोणी दारावरनं जात असलं तर त्याला एक ग्लास पाणी पाजत नाही चहा पाजत नाही आणि एवढ्या दीड कोटी रुपयाची बोरिंग ह्या माणसाने उदार मनाने आपल्या धुळे शहरासाठी केली हा माणूस पैशाचा लालची नाहीये पैशाच्या मागे पडणारा नाहीये माझी अभियंता नगरवासियांना विनंती आहे की आपण अशा स्वच्छ आणि कुठल्याही प्रकारचा इच्छा नसलेला म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये हात न भरणारा माणूस जसं पदाधिकारी उठतो वाढतो पद घेतो पदावर बसतो खुर्चीवर बसतो नालायक बनतो पैशांना हात लावतो विश्वत घेतो त्यापैकी या माणसाला कुठलीही लालच नाहीये माझी नगरला वासियांना विनंती आहे की आपण अशा माणसाच्या पाठीमागे उभं राहावं आणि आम्हाला पाठबळ द्यावं ज्यांना जेणेकरून आम्हाला धुळे शहरासाठी काही करायची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्या पाठिंबाची गरज आहे आणि मी आपल्या विनंती करतो की आम्हाला पाठिंबा देऊन आपण सगळ्यांनी उपस्थित करावा आणि धुळे शहराच्या विकासामध्ये हातभार लावा धन्यवाद